तर बघूया पुढची एक महत्त्वाची बातमी. छगन भुजबळांच्या बालेकिल्ल्यावर मुंडेंचा डोळा आहे का असा सवाल आता विचारला जातोय, कारण प्रीतम मुंडेंना नाशिकमधून निवडणुकीसाठी उभं करू असं वक्तव्य पंकजा मुंडेंनी केलं होतं. त्यावर पंकजा मुंडेंनी बीडकडे लक्ष द्यावं असा टोला भुजबळांनी लगावलाय. तर प्रीतम मुंडेंचा योग्य मान राखू असं आश्वासन चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलंय. दरम्यान भुजबळ विरुद्ध गोडसेंच्या भांडणामध्ये पंकजा मुंडेंचा फायदा होणार का पाहूया त्याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट.
भुजबळांच्या बालेकिल्ल्यावर मुंडेंचा डोळा.
ताईचं काही आणलं नाही, ताईला मी नाशिकवरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका.
भाजप प्रीतम मुंडेंना नाशकातून संधी देणार?
त्यांना योग्य पद्धतीचा सन्मान प्रीतमताई मुंडेला देणे, त्यामुळे प्रीतमताई मुंडे काही राजकारणात कमी राहणार नाही हे खरं आहे.
दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होणार? नाशिक लोकसभेच्या जागेवरून महायुतीचा तिढा सुटता सुटत नाही तोच पंकजा मुंडेंनी बीडच्या सभेतून केलेल्या वक्तव्यामुळे नवा वाद सुरू झालाय. प्रीतम मुंडेंना नाशकातून उतरवणार असल्याचा दावा पंकजा मुंडेंनी केलाय. यावरून अजित पवार गटाचे मंत्री chhaganbhujbal यांनी पंकजांना बीडमध्येच लक्ष देण्याचा सल्ला दिलाय.
मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही. पंकजा मुंडेचा हा जाहीर शब्द आहे. प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही, मी शब्द दिला होता. मी नाही हो, मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले, पण मला आत्ता लक्षात आलं की ही निवडणूक कशाची. ताईचं काही आणलं नाही, ताईला मी नाशिकवरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका.
की बीडची जी निवडणूक आहे काहीतरी 13 तारखेला, कृपया त्याने त्यांच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं. काय ते निवडून येणं महत्त्वाचं आहे. तिकडे तुम्ही प्रयत्न पूर्ण करा. नाशिकमध्ये उमेदवार नाहीत म्हणून काही अडचण अशातला भाग नाही. नाशिकमध्ये खूप उमेदवार आहे हीच अडचण आहे. <laughs>
राजकारणात एक काळ असा होता जेव्हा पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन कधी होणार असा प्रश्न सगळ्यांना पडला होता. मात्र बीडमध्ये प्रीतम मुंडेंचाच पत्ता कट झाल्यानंतर आता त्यांचं काय होणार याची चर्चा रंगली.
नाही, त्यांनी काय विधान केलं यापेक्षा नाशिकची जागा ही शिवसेनेकडे आहे आणि राष्ट्रवादी त्याच्यामध्ये चर्चा करत आहेत, ती जागा भाजपकडे नाही आहे. परंतु त्या काही लोकसभेबद्दल थोडी बोलल्या असतील, अजूनही काही निवडणुका पुढच्या काळात आहे. त्यामुळं कुठं नाही कुठं प्रीतमताई मुंडे यांना त्यांचं राजकीय जे भविष्य आहे त्यांना योग्य पद्धतीचा सन्मान प्रीतमताई मुंडेला देणे, त्यामुळे प्रीतमताई मुंडे काही राजकारणात कमी राहणार नाही हे खरं आहे.
मला वाटतं तुम्ही निवडणुकीच्या संदर्भात बोलूया. जागा वाटप हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय असतो. प्रीतमताई आमच्या एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची काळजी घेण्यास पक्ष सक्षम आहे. पंकजाताई तर त्यांची बहीण आहे, त्याच्यामुळे त्यांनाही स्वाभाविकपणे त्यांच्या भविष्याची काळजी असणार. त्या काळजीपोटी ते वक्तव्य आलंय. पक्ष निश्चितच मुंडे परिवाराशी आमच्या प्रीतमताईच्या पूर्ण ताकदीनिशी पाठीशी आहे.
दुसरीकडे महायुतीत chhaganbhujbal यांची अवहेलना होत असल्याचा टोला जयंत पाटील यांनी लगावलाय.
आमच्याशी काही चर्चा नाही चालू, पण त्यांची प्रचंड अवहेलना महायुतीत होते असं दिसतंय आणि त्याबद्दल आम्हालाही मनाला खेद वाटतोय. त्यांना जुने सहकारी म्हणून आणि याच्यात खरंच त्यांची अवहेलना प्रचंड झाली.
पंकजा मुंडेंना आपल्या बहिणीच्या राजकीय भविष्याची चिंता सतावते, म्हणूनच पंकजाताईंनी नाशिकच्या जागेवर खडा टाकून बघितला. मात्र नाशकात सक्षम वंजारी नेतृत्व असल्याचं सांगून भुजबळांनी पंकजाताईंचा मनसुबा उधळून लावलाय. महायुतीकडून नाशिकमध्ये 3 वंजारी उमेदवारांचा पर्याय असल्याचं भुजबळ म्हणाले. यामध्ये भाजपचे बाळासाहेब सानप, हेमंत धात्रक आणि शिंदे गटाचे उदय सांगळे यांचा समावेश आहे. बाळासाहेब सानप हे नाशिक पूर्व मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. सानप यांनी नाशिक महानगरपालिकेत महापौर आणि भाजप शहराध्यक्ष पदाची जबाबदारी भूषवली आहे. तर हेमंत धात्रक हे भाजपमध्ये सक्रिय कार्यकर्ते आहेत. क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेचे सरचिटणीस आहेत. शिंदे गटाकडून उदय सांगळे सक्रिय असून युवा नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. सिन्नर तालुक्यात उदय सांगळे यांचं चांगलं वर्चस्व आहे. त्यामुळे नाशिकचा तिढा नाशिकमधल्या उमेदवारांनाच सोडवला जाईल, मुंडेंनी नाशकात येऊ नये असा सूचक सल्ला भुजबळांनी दिलाय.
छगन भुजबळांनी निवडणुकीतून माघार घेतलेली असली तरी देखील नाशिकची जागा अजित पवार गटाकडेच राहावी यासाठी ते आग्रही आहेत. तर दुसरीकडे हेमंत गोडसे देखील माघार घ्यायला तयार नाहीयेत. अशा परिस्थितीत पंकजा मुंडेंची नजर भुजबळांच्या बालेकिल्ल्यावर पडली आहे. आता दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन प्रवीण काळबांडेसह Abhijit Sonawane, Saam TV news, Nashik.